त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये आनंद गीते उमेदवार आहेत आणि मावलमध्ये संजोगजी वगैरे आहेत तर दोघांच्या प्रचाराला आम्ही लागले मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात चालू चालवत्या भिवंडी सांगली ह्या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्या पडदा पर, पडलेला पर आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले सांगण्याचा सांगण्याचा प्रकल्प त्यांना पंतप्रधान केल्यानंतर काय नुकसान झालंय जनतेने दहा वर्षामध्ये भोगलेलं आहे चारशे रुपयाचा सिलेंडर अकराशे रुपयावर गेला त्याच्या मदतीने बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे जाती धर्मामध्ये तेज निर्माण झाले या देशातला अल्पसंख्या तर मुसलमानासुद्या पारशी असुद्या शीख ते सगळं घाबरलेला आहे आणि म्हणून या देशाचे स्वातंत्र्य होतं मिळालं होतं ही लोकशाही हो का स्थापन करण्यात आली का या संविधानानं अधिकार सगळ्यांना बरोबर आहे तो संविधानच काढून टाकण्याचा प्रयत्न आहे पण जनता त्याच्यामध्ये फार आता नाराज आहे आणि निश्चितपणे त्यांच्या विरोधात हे सर्व मतदान होणार आणि म्हणून मोदी सत्तेत नाही मोदीने हकला अशीच सगळ्यांची भूमिका आहे आणि तुम्ही पाहताय तुमच्या मनामध्ये ते दोष आहे कारण महागणत तुम म्हणून त्रस्त झालेला आहे विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात जास्त बोलत नाहीत मध्ये संसद अज्ञ ते मिळवतात ते आपण जास्त भाषण त्यांचे ऐकत नाही पण ते ग्राउंड वर झिरो आहेत ज्या पद्धतीनं उरण पनवेल मध्ये आपण कर्वत मध्ये अवधी करून गेलाय त्याचा सीएसआर सीएसआरचा पैसा आहे राज्यात चाललाय आपल्याकडे कुठलाही पैसा पैसा येत नाहीये शिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात अनेक हजार लोकांना निवडून दिल्यात त्यांना मी स्वतः भेटलो त्यामुळे याच्या काय करून मुख्यमंत्री तुमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवता निर्णय झाला होता आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलंय इथला प्रचंड या तीन मतदारसंघामध्ये बांधेंच्या विरुद्ध नाराजी आहे ते झिरो काम केलंय म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान होतं तटकर्यांच्या विरुद्ध आमच्याकडे असंतोष काँग्रेसमध्ये आहे कारण काँग्रेसला सगळी जर बेचेना कोणी गेली असेल तर रायगडमध्ये तटकरेंनीच केलेले आहे अंतुले साहेबांचा प्रचंड राग होता रायगड घेतले श्रीवर्धन घेतले अंतिरो साहेबांनी तटकरेंना राजकारणामध्ये पुढं आणलं होतं त्यांनी काय उत्ते फिरले माहित आहे शरद पवार यांनी त्यांना पुढं आणलं त्यांनी काय केलं ते माहित आहे ते तटकरंच्या विरुद्ध प्रचंड राग आहे काँग्रेसला आणि काँग्रेस यावेळेला जोरदार विरोधात काम तटकरेंचं करणार असं तर त्यांनी कशाला शिवसेना तोडली असती कशाला राष्ट्रवादी तोडली असती कशाला काँग्रेसवाल्यानं अशोक रवाना घेतले असते त्यांची सोबला मोदी काळ संपलेलं आहे राम मंदिराचा मुद्दा चालत नाही आहे महागाईचा भस्मासूर एवढा मोठा झालाय बेरोजगारचा भस्मासूर एवढा मोठा झालाय का आता बीजेपी दीडशेच्या आतमध्ये राहते चारशे पारचा नाटक जे आहे ते त्यांचं नौटंकी संपलेलं आहे आणि मोदी यावेळेला सत्तेतून जात आहे म्हणून त्यांचे चारशे पारचा खोटा ते आव आणतात नुसतं ते एकोणतीसचा बोलतात ते राहतच नाही तर आणि ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या मार्ग आहेत आता आमच्या रायगड मध्ये तर कंटिन्यू आमच्याकडे चालू नाही अनेक लोक आले आता आरपीआय डिझॉल करून आरपीआयचा प्रचंड ग्रुप महेश सालुरके सगळं आता आपले राज सरकारचे त्यांनी सगळे सगळे पदाधिकारी आमच्याकडे आले काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्त आमच्याकडे ओघ आहे काँग्रेसच लोकांना पडते तर पर्याय नाही आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ तर काँग्रेस लोकांना भावले की ते धर्म जात पंथ असा कुठलाही विचार तिथं नाही आहे आणि म्हणून लोकांना काँग्रेस पडते